नमस्कार, सुप्रभात बुलेटिनमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच नवी मुंबईमधून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. नवी मुंबईतील शिरवणे MIDC मध्ये भीषण आग लागलेली आहे. सुबोधा केमिकल कंपनीलाही आग लागली असून आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये अग्निशामक दलाला यश आलेलं आहे. नवी मुंबईमधल्या शिरवणे MIDC मधली संपूर्ण घटना असून सुदैवानं या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. यानंतर राज्यासह देशातल्या महत्त्वाच्या घडामोडी वेगवान स्वरूपात टॉप 50च्या माध्यमातून. औरंगजेबाच्या कबरीवरनं भाजपानं आपली भूमिका स्पष्ट करावी असं संजय राऊत यांनी म्हटलंय. तर फडणवीस यांनी डोक्याला रुमाल बांधून वर्षा बंगल्यातून बाहेर पडावं, पत्रकारबाजीची नाटकं बंद करावीत अशी टीकाही संजय राऊत यांनी केलेली आहे. संभाजीनगर पोलिसांनी सोशल मीडियावरनं 506 आक्षेपार्ह पोस्ट हटवलेल्या आहेत. या पोस्ट 8 जणांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. दरम्यान औरंगजेबाच्या कबरीवरनं राज्यामध्ये उफाळलेला वाद आणि Nagpur आतील तणावाची परिस्थिती या पार्श्वभूमीवर संभाजीनगर पोलिसांनी सोशल मीडियावर करडं नजर असल्याचं दिसतंय. सांस्कृतिक कला केंद्रांमध्ये डान्स बार सुरू असल्याचा सणसणाटी आरोप लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांनी केलेला आहे. त्यांनी कला केंद्रांमधील काही व्हिडिओ सुद्धा दाखवलेत. या व्हिडिओमध्ये पैसे उधळताना दिसत आहेत. तर राज्यातील 82 पैकी 42 कला केंद्रांमध्ये डान्स बार सुरू असल्याचा दावा करण्यात आलाय. सोलापुरात ITI विद्यार्थिनींसाठी बांधण्यात आलेल्या वसतिगृहात आक्षेपार्ह साहित्य सापडल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. 2011 साली सुरू असलेलं वसतिगृहाचं काम अद्यापही पूर्ण झालं नाहीये. तब्बल 50 लाख खर्चून बांधण्यात आलेली वसतिगृहाची इमारत तळीरामांचा अड्डा ठरते. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील ऑनलाईन बुकिंग घोटाळ्यातील आरोपी रोहित विनोद ठाकूर आणि अभिषेक विनोद ठाकूर यांना ईडीने दणका दिलाय. या घोटाळ्यातील दोन्ही आरोपींकडून ईडीने 13 कोटी 71 लाखांची मालमत्ता जप्त केली आहे. यामध्ये स्थावर मालमत्ता आणि बँक खात्यातील रकमेचा समावेश आहे. दिल्ली हायकोर्टाच्या जजच्या घरात आग लागली आणि घरातला खजिना पाहून सर्वांचेच डोळे विस्फारले. आगीने दिल्ली हायकोर्टाच्या जजचं भिंग फुटलेलं आहे. मोठ्या प्रमाणात बेहिशेबी रोकड सापडल्यानं न्यायाधीश यशवंत वर्मांविरोधात इन-हाऊस चौकशी स्थापन होण्याची शक्यता आहे आणि चौकशीनंतर पुढची कारवाई होऊ शकते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने महापालिका क्षेत्रातील अनधिकृत शाळांची यादी जाहीर केली. या यादीमध्ये 8 शाळांचा समावेश आहे आणि या शाळेत पालकांनी आपल्या मुलांना प्रवेश देऊ नये असं आवाहन KDMC प्रशासनानं पालकांना केलेलं आहे.
लातूरच्या खासगी अनधिकृत शाळेला बंद करण्याची नोटीस शिक्षण विभागानं धाडलेली आहे. मात्र शासनाची कुठलीही मान्यता न घेता मागच्या एक वर्षापासून शाळा सुरू आहे. तर या शाळेला शिक्षण विभागानं तब्बल 20 लाखांचा दंड ठोठावलाय. त्यामुळे आता अनधिकृत शाळा बंद होणार की चालू राहणार असा प्रश्न पालकांसमोर आहे. उष्णतेचा पारा वाढल्यामुळे उष्माघाताचा धोका निर्माण झालाय. राज्यामध्ये आतापर्यंत उष्माघाताच्या 9 रुग्णांची नोंद झालेली आहे. राज्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढू लागल्यानं उष्णतेशी निगडीत आजारांचा धोका वाढू लागलाय आणि आरोग्य विभागाकडून खबरदारीचा इशारा देण्यात आलेला आहे. पुण्यामध्ये सूर्य आग ओकताना दिसत असताना उष्णतेचा पारा 40 पार गेलेला आहे. उन्हामुळे नागरिक उसाच्या रसाचा आस्वाद घेत येतात. उन्हाच्या वाढलेल्या तापमानाचा पारा प्रवाशांसह लहान मुलांनाही जाणवतोय आणि या उन्हाच्या त्रासाला कंटाळलेले नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने थंडगार रस पिऊन आपली तहान भूक भागवतायत. तसेच उन्हामुळे झाडाच्या सावलीचाही सहारा घेत आहेत. प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शिका फराह खान, अभिनेता राजकुमार राव आणि अभिनेत्री हुमा कुरेशींनी एकत्रित साई समाधीचं दर्शन घेतलं. साईबाबांच्या दरबारामध्ये आल्यानंतर एक वेगळीच अनुभूती जाणवल्याचं अभिनेता राजकुमार रावने म्हटलं. तर आतापर्यंत जे जे साईबाबांकडे मागितले ते ते सर्व मिळत गेलं अशी भावना यावेळेस फराह खाननं व्यक्त केली आहे. हमासने त्यांच्या ताब्यात असलेल्या ओलितांना सोडलेलं नाही, युद्धबंदीचं वचन पाळलं नाही असं कारण देत इस्रायलने गाझात पुन्हा एकदा कारवाई सुरू केली आहे. एका इस्रायली मंत्र्याने लष्कराला गाझामधील आणखीन एक जमीन ताब्यात घेण्याचे निर्देश दिलेत. 3 दिवसांमध्ये इस्रायली हल्ल्यांमध्ये जवळपास 600 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. बांद्रा कोर्ट बस स्थानकामध्ये एक बेस्ट बसमध्ये कर्मचारी चक्क दारू पिताना आढळलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुर्ला डेपोच्या डबल डेकर बसचा हा कर्मचारी आहे.
काय करू नका.
या प्रकारामुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या सुरक्षेचा पुन्हा एकदा प्रश्न ऐरणीवर आलाय.
हे काय, हे काय, हे काय, काय आहे हे? हा, हे तुमचं कारनामे.
चिंचवडमध्ये बहिणाबाई चौधरी प्राणी संग्रहालय नूतनीकरण आणि सुशोभीकरणासाठी 9 वर्षांपासून बंद आहे. आतापर्यंत 20 कोटी खर्च करण्यात आले आणि आता तिसऱ्या टप्प्यातील कामं हाती घेण्यात आलेली आहेत. त्यामुळे आता आणखी 1.25 वर्ष हे संग्रहालय खुलं होण्यासाठी पर्यटकांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. बंगळुरूमध्ये लग्नाचं फोटोशूट करताना कलर बॉम्ब फुटून नवरी जखमी झालेली आहे. त्यामुळे लग्नाच्या सुंदर आठवणी काही क्षणात बदललेल्या आहेत. लग्नामध्ये फटाके आणि आतिषबाजी करणं किती धोक्याचं ठरू शकतं हे या दुर्घटनेवरनं दिसून आलेलं आहे. या दुर्घटनेमुळे कुटुंबाच्या आनंदात विरजण पडलं.
Nagpur police आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघानी Nagpur च्या चिटणीस पार्क परिसरात पाहणी करत होते. आतापर्यंत 13 FIR दाखल असून 100 पेक्षा अधिक आरोपींना अटक केलेली आहे. संचारबंदी संदर्भात त्यांनी सगळ्या Police अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली आहे. तर रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी नमाज शांततेत पार पडल्यानंतर हा आढावा घेण्यात आला. अथर्व इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट स्टडीजमध्ये वन डे ऑन्टरप्रेनर हा अनोखा उपक्रम MBAच्या विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येणार आहे. MBAच्या विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकतेची भावना जागृत करण्याच्या उद्देशानं हा उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. दरम्यान संस्थेचे अध्यक्ष श्री सुनील राणे यांच्या मार्गदर्शनामुळे यावर्षी हा कार्यक्रम 27 आणि 28 मार्च रोजी अथर्व इन्स्टिट्यूटच्या मालाड पश्चिम कॅम्पसमध्ये आयोजित केलेला आहे. आणि यानंतर एक मोठी बातमी आहे धारावी पुनर्विकास प्रकल्पासंदर्भातली. यावेळेस धारावी पुनर्विकास प्रकल्पाला धारावीतली एकही जागा अदानीला, एक इंचही जागा अदानीला देणार नाही असं मंत्री आशिष शेलार यांनी ठणकावलंय. धारावी अदानीच्या नावानं एक तरी सातबारा दाखवावा असं आव्हानही यावेळेस शेलारांनी केलेलं आहे.
त्याबद्दल एक
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
वातावरण निर्माण केलं जात आहे. धारावीच्या पुनर्विकासाच्या योजनेमध्ये जणू काही ती जागा कोणा एका खाजगी व्यक्तीला दिली जाणार आहे. धारावी पुनर्विकास योजनेमध्ये एक इंचही जागा, अध्यक्ष महोदय, अदानी काय, अदानीच्या XYZ कोणाला जाण्याचा प्रश्नच येत नाही. ही सर्व जागा धारावी पुनर्विकास प्रकल्प याच्या नावावर केली जाते.
यानंतर महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पाहूयात न्यूज पॉइंट 20च्या माध्यमातून. सोमनाथ सूर्यवंशींच्या मृत्यूला Police जबाबदार असल्याचा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात ठेवण्यात आला. त्यांचा मृत्यू मारहाणीत झाल्याचं गोपनीय अहवालात म्हटलंय आणि या संदर्भातला न्यायदंडाधिकाऱ्यांचा गोपनीय अहवाल राज्य मानवाधिकार आयोगासमोर दाखल करण्यात आला. सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्या प्रकरणी सर्व पोलिसांना राज्य मानवाधिकार आयोगानं नोटिसा बजावून त्यांच्याकडून उत्तर मागितलेले आहे. सूर्यवंशींचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाल्याचं अहवालात समोर आलंय. या पार्श्वभूमीवर नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने दोषी पोलिसांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. दोषी पोलिसांवर 302चा गुन्हा दाखल करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू जर पोलिसांच्या मारहाणीत झाला असेल तर याला गृहखातच जबाबदार आहे असा आरोप यावेळेस संजय राऊतांनी केलाय. आणि या प्रकरणावर नक्की कुणावर कारवाई झाली पाहिजे, स्वतः गृहमंत्री याचं प्रायश्चित्त घेणार आहेत का, असा सवालही राऊतांनी उपस्थित केलेला आहे. क्या गरीब की जान जान नहीं होती असा प्रश्न विचारत जितेंद्र आव्हाडांनी सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणी सरकारवर तोफ डागली. आम्ही सभागृहात विचारलं त्यांना कुणी मारलं तर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं त्यांना श्वसनाचा त्रास होता आणि असं म्हणत मुख्यमंत्री पोलिसांना वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचं आव्हाडांनी अधोरेखित केलेलं आहे.